खंडोबा मंदिर पशी सांगितलं होतं, बट खंडोबा मंदिर तिथं आहे.
जय महाराष्ट्र.
कोणीच नाही. पप्पाचं पण गाव असंच आहे. आपल्या विदर्भामध्ये अमरावती म्हणून एक मोठं गाव आहे, तिकडं बन. आदित्य भाई सोच रहा होगा कि क्या भाई ये कौन से गाव में आ गया. दिग्रस.
यवतमाळ जिल्हा आहे, तालुका दिग्रस.
अच्छा, तालुका. Good afternoon guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सॉरी गाईज, आज मी ब्लॉग लेट चालू करत आहे. मी सह ठरवलं होतं की आज लेट थोडं ब्लॉग चालू करू म्हणून. आज मला संगमवाडी, नाही नाही संगमवाडी नाही, काय कुठलं लोकेशन होतं, सो गाईज सणसवाडीला जायचं आहे मला पथक वाजवायला. सो आता मी निघतो, स्कूटी काढतो आणि मला डी मार्टपाशी लावायचं आहे आपल्या इकडं वाघोलीपाशी. ॲक्च्युली काय माहीत आहे का, सणसवाडी एकतर दूर आहे ना, सो त्यामुळे तर टाईम होणार मला यासाठी. सो ताईनं सांगितलं की वाघोलीचं तर डी मार्टपाशी लावून देशील म्हणे, यायच्या वेळेस तिथं उतरशील आणि तिथून स्कूटी घेऊन येशील म्हणून. सो मला ट्रकमध्ये बसून जावं लागेल सो वाटतंय, नाही तर माझा मित्र आहे चैतन्य, त्याच्या गाडीवर जावं लागेल मला. सो गाईज मी निघतो आता, मला वेळ होत आहे. सो भेटूया आपण लोकेशनला. डी मार्टपाशी माझी स्कूटी पार्किंग केली आहे इथं. सो आता मी रात्री घेऊन जाणार होतो स्कूटी. सो आता मी बस पकडून जावं लागेल मला ढोल रूमकडं. ढोल रूम इथं आहे, दर्ग्यापाशी आहे, कराडीच्या पहिलेच लागते ती. सो तिथं चाललो आहे आता मी. तरी मी बसनं जाणार, नाहीतर हर वेळेस मी सकाळी जायचो आपल्या ऑफिसला बसनं, आणि खूप दिवसानंतर आता बसनं जाणार, ते पण दुपारी. आता बघतो वाघोलीवरून भेटायला पाहिजे बस, भेटतात म्हणा, पण कुठल्या कुठल्या वेळ लागतात कुठल्या कुठल्या बसायला. गाईज मी माझ्या स्टॉपला आलो आहे आता. आता इथून मला धीरजच्या इथे जायचं आहे. बापरे, खूप दिवसानंतर बसमध्ये बसलो ना तर वेगळंच मळमळ वाटते एकतर बसलं तर, उलटीवाणी फील येते एकतर दहा मिनिटाच्या रस्त्यामध्येच. ओय धीरज,
नीट जा. बघ, रविवारी हो- होत असेल तर प्लॅन जाऊ मग.
चल भाई, दुपारच्या याच्यामध्ये जास्त गर्दी नसते ना बसमध्ये? काय रे?
हा,
गाईज, धीरज आलाय, तर चाललो आता आम्ही ढोल रूमकडं. भाऊ मस्त रेडी झालाय.
हाय गाईस, कसे आहात सगळे? मजेत?
सगळे चांगले आहे.
सगळे चांगले आहेत ना?
हम्म.
काय टेन्शन बिन्शन, काय टेन्शन घेऊ नका गाईस.
हम्म.
पथकात या, टेन्शन फ्री होऊन जातं.
मस्त वाजवायचं. काय झालं का, हात मोकळा झाला?
माझा अरे कालच काल मेंटेनन्स केलं.
हा.
मेंटेनन्स मुळे थोडंफार हाताला हे झालंय, शिर पडलेलं आहेत, पण वाजवायचं आता ढोल.
अच्छा. इच्छा झाली आहे काही चाय प्यायची, सो चाय पित आहे आता आम्ही.
हा, काय आज वाजन का तिकडं?
गरमागरम चाय. कितवा दिवस आहे आजचा? सातवा ना? इथं मला खायसाठी चिप्स वगैरे घेतले, थोडं बिस्किट पण घेतले.
मजा आहे इकडे खराडीला.
ठेवतो बॅगेत. हा
खराडीला गणपती फुल मजा आहे.
हा गणपतीला ना. चला गाईज, आता आम्ही निघतो. धीरज तर ट्रकमध्ये बसलाय, मी चैतन्य दादासोबत येत आहे. चैतन्य दादा हाय यवतमाळचा, आपल्या साईडचा आहे. प्रॉपर तू तिथलाच आहे का दादा?
नाही, दिग्रस आहे.
हां, तिथंच आहे ना, तिकडेच.
यवतमाळ जिल्हा आहे, तालुका दिग्रस.
अच्छा, तालुका तिकडला आहे. चला निघतो आता आम्ही. एक तास लागेल आपल्याला,
बघू.
बघू. गाईज, आम्ही सणसवाडीला पोहोचलो आहे, पण एक्झॅक्टली आम्हाला लोकेशन नाही माहिती आहे. सो आता एक्झॅक्टली आम्ही लोकेशनच विचारतोय.
ए, या, गाडी येणार आहे, काय करणार?
दादा, जय महाराष्ट्र गणेश उत्सव मंडळ कुठे आहे?
आहे जय महाराष्ट्र
खंडोबा मंदिर पशी सांगितलं होतं, बट खंडोबा मंदिर तिथं आहे.
गाडी येणार.
जय महाराष्ट्र गणेश उत्सव मंडळ.
पाटील मला आता काय खंडोबाची येणार कोण आहे आहे का कोण?
कोणीच नाही.
फोन नाही आहे.
नाव काय?
गाईज, कन्फर्म आम्ही ॲड्रेसवर आलो आहे. सो इथं राहणार आमचे पथक. अजून एक आहे पथक तिथं, सो त्यांची तयारी चालू आहे. तर आमच्या पथकची पण वाट बघत आहे आता आम्ही की आमचं पथक कधी येणार. <laughs> पण खरं आहे, गावामध्ये येऊन मस्त वाटत आहे. हा, एक नंबर वाटत आहे खरं. सिटीपेक्षा काहीच ना गावामध्ये मस्त वाटते वातावरण. हे बघा, लहान लहान लेकरं बघा, हे बघा किती छान वाटत आहे. शांतता मस्त आहे इथं. सिटीपेक्षा तर शांतता चांगली आहे इकडं गावामध्ये. आता आपल्या पथकाची वाट बघत आहे आम्ही. आणि ज्या रोडानं आलो एवढी ट्रॅफिक त्या रोडानं. हा, इथे गाव बघून ना मला ना माझ्या पप्पाची आठवण आली आहे. म्हणजे पप्पाचं पण गाव असंच आहे. आपल्या विदर्भामध्ये अमरावती म्हणून एक मोठं गाव आहे, तिकडं बडनेरा म्हणून आहे. सो बन्नेरामध्ये एका म्हणजे अंदर खूप अंदर गाव आहे, चांसुरा म्हणून, तिथं आहे. सो आता आम्ही इकडं जात आहे थोडंसं आणि आम्ही वेट करतोय पथकचं. <laughs> आणि खरं खेड्यामध्ये येऊन एक नंबर वाटत आहे गाईस.
गाईस, आम्ही अर्ध वाजवलं आहे, अर्ध बाकी आहे. सो आम्ही पायदळ पायदळ जात आहे. हे आदित्यसोबत पण आहे, याचं पण नाव आदित्य आहे. सो आम्ही पायदळ पायदळ जात आहे. तिकडून आता वाजवायचं, आता अर्ध तर वाजवलं आहे. आता एवढं थकलो आहे ना. मराठी आती है? थोडी थोडी आती है. हां गाईज, एवढं दमलो आहे ना, अजून वाजवायचं बाकी आहे. अजून हे दुसरे पथकवाले आहे. आता ढोल घेऊन चाललो आहे आता आम्ही. मजा आली होती वाजवायला. आता इथून थोडं दूर आहे, तिथं वाजवायचं आहे आता आम्हाला. <laughs> आदित्य भाई सोच रहा होगा कि क्या भाई, ये कौन से गांव में आ गया है ना. <laughs>
इधर आ गया यार.
वही तो. हे बाहुबली. हा ना भाई थोडा. तर काही आमचं पथक वाजवणं झालं आहे, एवढी मजा आली वाजवायला. तो आदित्य, कैसा लगा? मजा आली.
बहुत मजा है, बहुत.
आम्ही दोघांना तर खूप वाजवला काही. आता काहीच नाही काही, आम्ही निघतो. दादा बोलताय की अं, ढोल ढोल रूममध्ये चाल, म्हणजे तिकडे चाल म्हणून, तिकडे जेवण वगैरे आहे. म्हटलं दादा, म्हटलं उगाच टाईम वगैरे होणार, त्यामुळे म्हटलं मी जातो. म्हटलं एकतर मी बसनं आलो होतो. म्हटलं परत रिक्वेस्ट केली त्यांनी की ये म्हणून, मी म्हटलं की नको. चैतन्य दादा येते आता गाडी घेऊन, तर गाडीवर बसतो आणि जातो. मजा आहे ना?
हाँ, बहुत अरे.
हा बोल.
फोन उचल रे भाऊ, तुझी बॅग आहे याच्यात म्हणून फोन करतोय, तर फोन उचलत नाही भाऊ तू.
दे ना. ओके ओके, सॉरी भाऊ, धीरज भाऊ सॉरी. ओ धीरज भाऊ दमला वाटते, धीरज दमला वाटते ते.
भाई गुस्से में, भाई गुस्से में. लय बेकार दमलोय, लंगड्या लागले, लंगड लंगडतोय मी अक्षरशः लंगडतोय.
<laughs> हा का?
हा उद्या पुण्यात.
ए तेरे आगे ही जाना है बजाने के लिए?
हा हा मेरे आगे था. त्याला विचार मी कसं वादन केलं, विचार भाऊ, स्वतःहून विचार.
हा हा.
ए, यायचं तुला
आणि यानं ध्वज मस्त उडवलं यार, काही बोल भाई, मस्त मस्त केलं तो.
ए भाऊ रे.
आ. चला काही निघतो आता आम्ही. पहिलेच एकदा खूप वेळ झालाय, साडे दहा वाजले.
तू मेन आहे. ए, आधी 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 हा मेन आहे आपला.
कोण आहे?
दोष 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 दोष.
कोणता आहे? हा ध्वजवाला आहे, घेतलं की त्याला?
सो तू कसं तू कसं येतोय? डोल रूमला येतोय, कुठे येतोय?
नाही, मी घरी चाललो.
जेवण नाही करायचं?
अरे एक तर पहिलेच एक तर गाडी नाही रे धीरज. चल
Okay it's okay, no worries.
Bye.
Bye bye. ए आधी चलो आधी ब्रो सांभाळून जा, तुझी काळजी वाटते.
चला आदित्य निकलते. हा.
आणि पोहोचल्यावरती पहिला मेसेज कर की दादा पोहोचलो म्हणून.
<laughs> काय काळजी आहे यार.
ऑब्व्हियसली ब्रो काळजी वाटणार. पाणी वगैरे काय प्यायचं?
ठीक आहे, हा दे, thank you.
पाणी थोडं आम्हाला पण ठेव, तहान लागेल.
हम्म चल बाय, टेक केअर. चला आदित्य. गाईज मी वाघोलीला पोहोचलो आहे आणि मी ॲक्च्युली रुमाल बांधला होता, एवढं हे होतं ना काही धूळ वगैरे असते ना या रोडला, सो त्यामुळे गाईज. सो गाईज लय मजा आली वाजवायला गाईज. हा बाबा खूप दमलो आहे, आठवण राहणार हा दिवस की यार एका गावी गेलो वाजवायला आणि खरं लय मजा आली गाईस. अजून एक पथक होता, मग आम्ही मिक्स वाजवला गाईस. मला वाटलं की आता मला व्हिडिओ काढायलाच नाही भेटणार. माझा फोन बार बार गाईस, माझा फोन दोन वेळा पडला आहे गाईस. बरं झालं की माझ्या फोनला काहीतरी झालं नाही आहे, तो चांगला आहे. चला गाईस मी डीमार्टपाशी चाललो आहे आता, डीमार्टपासून स्कूटी काढतो आणि घरी निघतो. गाईस साडे अकरा वाजता घरी पोचलो मी, फ्रेश वगैरे झालो आणि आता जेवण करताय गाईस मी. आणि ते आमचे शेजारचे काकू आहे ना, त्यांचे शेजारचे काकू नाही ॲक्च्युली, खाली ते फ्लॅट फ्लॅटमध्ये राहतात ते, ते नागपूरचे ॲक्च्युली, त्यांच्या घरी गणपती बसतात, तर ते त्यांच्या घरी जेवण होतं. तर ताईला अजून मला बोलवलं होतं, बट मला लेट झालं होतं तर मला त्यांनी पाठवलं आहे. तर बघा गाईस मस्त आता जेवण करतो मी. गुलाबजामुन पण आहे, छोलेची भाजी बी आहे आणि मस्त मिक्स भात आहे मस्त. सो गाईस आता जेवतो. हा खूप मजा आली गाईस वाजवायला, मजा आली. आता परवा वाजवायचं आहे गाईस, उद्या गॅप आहे, परवा वाजवायचं आहे. सो गाईस मी जेवतो आता आणि आराम करतो. चला मित्रांनो आता मी ब्लॉग एंड करतो. सो ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला ब्लॉग. अँड गुड नाईट मित्रांनो, तुमचं प्रेम तसंच राहू दे मित्रांनो. बाय.